नमस्कार मंडळी, आज ना मंडळी एका वेगळ्या पद्धतीचा किंवा साध्या सोप्या पद्धतीचा म्हणलं तरी चालेल असा एक मसाले भात बनवलेला आहे आणि झटपट होणार आहे. जास्त तामझामसुद्धा करायची गरज नाही. संध्याकाळच्या वेळेस स्वयंपाकाचा कंटाळा जर आला तर असा मसाले भात आणि बुंदीचा रायता मी याच्यासोबत बनवलेला होता. तर असं बनवला तर अप्रतिम लागेल, चव भन्नाट लागत होती या मसाले भाताची. आणि हे तांदूळ माझ्या मैत्रिणीने दिले होते आणि ती सांगितली होती की रेसिपी बनवायची म्हणून, मग मी काय बनवायचं म्हणून मसाले भात बनवलेला आहे. तर आता हे तांदूळ इंद्रायणीचे होते, थोडंसं चिकटच होतो हे याचा भात. तर आता इथं मी तांदूळ सर्वात अगोदर भिजत घालणार आहे. आता तुम्हाला कितपत घालायचे आहेत आता त्याच्यावर अवलंबून आहे. आता इथं मी 2 वाट्या, थोडंसं कमी, 1-2 चमचे कमी 2 वाट्याला इतकं घातलं होतं आणि 2-3 चमचे आपली तुरीची डाळ घातली होती याच्यामध्ये. मस्त त्याला 2 ते 3 पाण्यानं धुवून घेऊन याला भिजत घालणार आहोत आपण. तर आता इथं पाणी याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता आपण इथं तांदूळ भिजत आहेत तोवर मी काही भाज्या कापून घेतलेल्या आहेत. आता गाजर आहे आणि पत्ताकोबी कापून घेतलेली आहे आणि इथं कांदा मोठ्या साईजमध्ये कापून घेतलेला आहे आणि असा हा गोल भोपळा असतो ना आपला लालवाला, तो कापून घेतलेला आहे. तर या भोपळ्याने खूप छान चव आली होती भाताला. तर आवर्जून सांगेन मी हा भोपळा घालायला. तर आता इथं बघू शकताय मी पाणी गरम अगोदरच करून घेतलेलं आहे आणि कुकर ठेवून दिलेला आहे. आता मोठा कुकर मी ठेवून दिलेला आहे. आता कुकर गरम झाला की लगेच याच्यामध्ये आपण तेल ओतून घेणार आहोत. आता कमीत कमी 2 पळ्या इतकं मी तेलाच्या पळीनं तेल ओतून घेतलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकायचे आहेत. शेंगदाण्याने खूप छान चव येते मसाले भाताला, म्हणून मी शेंगदाण्याचा वापर दर मसाले भातामध्ये करते. तर आवर्जून सांगते की शेंगदाणेसुद्धा घाला. आता इथं कढीपत्त्याचे पानं, जिरं, मोहरी सगळं घालून घ्यायचं आहे. मस्त तडतडू द्यायचं आहे जिरं, मोहरी, कढीपत्ता छान असे तळले की मग याच्यामध्ये आपण भाज्या मिक्स करणार आहोत. पर त्याच्या अगोदर आपल्याला जे शेंगदाणे आहेत ते खमंग असे तळले गेले पाहिजे त्याच्यामध्ये तेलामध्ये. तर आता इथं बघू शकताय सगळ्या भाज्या मी एकदाच टाकून घेत आहे, कांदा, गाजर, कोबी आणि भोपळा. तर सगळ्या भाज्या एकत्रच टाकायच्या आहेत आपल्याला. आता इथं एकजीव करायचं आहे, तर भाज्या मऊ पडेपर्यंत आपल्याला एकजीव करायचं आहे आणि थोडंसं वरनं मी मीठ टाकणार आहे, म्हणजे लवकर भाज्या मऊ पडतील. 1-2 मिनिट परतल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत. तर आत्ता जे मीठ टाकत आहोत आपण, नंतरनं पण मीठ टाकते वेळेस थोडंसं बेतानेच मीठ टाका, कारण आपण भाज्या परतते वेळेस मीठ टाकलेलं आहे हे लक्षात असू द्या. तर आता ह्याला एकजीव करत राहायचं आहे किंवा खालीवरी करत राहायचं आहे. भाज्या अशा मऊ पडल्या की इथं 3 ते 4 मिनटामध्ये भाज्या आता आपल्या मऊ पडलेल्या आहेत, तुम्हाला दिसतच असेल. आता हे भिजत घातलेले तांदळातलं पाणी सगळं काढून द्यायचं आहे, टाकायचं आहे. आणि आता हे सगळेच तांदूळ याच्यामध्ये ओतून द्यायचे आहेत. आणि आता इथं बघा, सगळ्यात महत्त्वाची टिप्स म्हणजे आता हे सतत परतत राहायचं आहे. एक 3 ते 4 मिनटं आपल्याला हे तांदूळ परतत राहायचं आहे, म्हणजे खमंगपणा येतो. असं फोडणीमध्ये तांदूळ परतलं की खमंगपणा येतो, म्हणजे तांदूळ असं भाजल्यासारखं फ्लेवर या तांदळामध्ये उतरतं. तर बघू शकताय इथं मी थोडंसं लसूण आणि अद्रक ठेचून घेतलं होतं मोठं मोठं खलबत्त्यामध्ये, ते टाकायचं आहे. ते नंतर टाकायचं आहे आपल्याला, फोडणीमध्ये टाकायचं नाही, म्हणजे त्याचा सुगंध नंतर दरवळेल खाते वेळेस. आता इथं बघू शकताय परत आपण बेसिक मसाले वापरणार आहोत किंवा लाल तिखट वगैरे वापरू शकताय. तुम्ही हिरवी मिरचीचा सुद्धा याच्यामध्ये वापर करू शकताय. तर आता इथं बघू शकताय मी पाव चमचा इतकं हळद आणि अर्धा चमचा इतकं लाल तिखट घेतलेलं होतं. तर आता याच्यामध्ये जे काळा मसाला आपला असतो ना तो जास्त यूज करणार आहे मी, तर ते अर्धा चमचा घेतलेला आहे. आणि जे कांदा लसूण मसाला आहे तो घालून घेतलेला आहे याच्यामध्ये. बघू शकताय आजूबाजूला जेव्हा तांदूळ चिपकायला लागले की त्याच्यामध्ये आता फ्लेवर उतरलेला आहे असं समजायचं आहे. जास्त तांदूळ चिपकायला लागले की मग याच्यामध्ये गरम पाणी ओतून द्यायचं आहे आपल्याला. तर अगोदरच आपल्याला गरम पाणी करून घ्यायचं आहे. जेव्हा मसाले भात बनवतो तेव्हा गरमच पाणी घालायचं आहे, कारण थंड पाणी घातलं की चव छान येणार नाही मसाले भाताची. तर अशा पद्धतीचा मसाले भात बनवायचा आहे आपल्याला. तर बघू शकताय जेवढं लागेल तितकं इतकं पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये. तर अगोदर आपण मीठ घालून घेतलेलं आहे, लक्षात असू द्या. आणि थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं आहे. मसाले भातात किंवा उपमा जेव्हा बनवतो आपण तेव्हा थोडंसं लिंबू पिळलं की चव छान येते या पदार्थांना. तर आवर्जून सांगते लिंबूसुद्धा पिळायला. तर बघू शकताय आता शिजत आहे भात आपला. वरती आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे आणि आता याच्या 2 शिट्ट्या इतक्या करून घ्यायच्या आहेत. 2 शिट्ट्या आणि थोडंसं गॅस बारीक करून एक 5 मिनिट आपल्याला ठेवून द्यायचं आहे. नंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. तवर आता इथं भात आपला शिजत आहे. आपण बुंदीचा रायता बनवून घेणार आहोत. तर इथं मी चाट मसाला घेतलेला आहे आणि जे खाली आहे ते दही आहे. तर दही थोडंसं पाणी घालून फेटून घेतलेलं आहे दही, त्याच्यात चाट मसाला घातलेला आहे चव छान येण्यासाठी. आणि आता इथं बघू शकताय थोडंसं बुंदी घालायची आहे वरनं. तर बुंदीचा रायतासुद्धा झटपट होतो. एकजीव करून घ्यायचं आहे आणि थोडंसं लाल तिखट घालायचं आहे. आणि आता आणखीन छान फ्लेवर येण्यासाठी मी इथं थोडंसं अर्धा चमचा इतकं गरम तेल करून घेतलेलं होतं आणि त्याच्यामध्ये आता जिरं आणि थोडंसं मोहरी घालायची आहे आणि तडतडले चांगले की मग याच्यामध्ये ओतून द्यायचं आहे. अशा पद्धतीचा जर तडका दिला तर खूप छान चव येते या बुंदीच्या रायत्याला. तर थोडंसं चवीनुसार मीठसुद्धा याच्यामध्ये टाकू शकताय बुंदीच्या रायत्यामध्ये, पण मी चाट मसाला टाकला होता आणि मिठाची गरज नव्हती, मी टेस्ट करून बघितला होता अगोदरच म्हणून मी घातली नाही. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकताय. आता इथं बघू शकताय मी भाताच्या शिट्ट्या काढून झालेल्या आहेत, मस्त असा भात शिजलेला आहे. थोडासा चिकट असणारे तांदूळच घ्या, म्हणजे खायला खूप छान चव लागते या भाताची. तर बघू शकता इथं मी भात आता माझा बनवून झालेला आहे. आता सर्व करून घेऊया. अशा पद्धतीचा नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला मसाले भाताचा कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.